The infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर very good morning to all of you. नमस्कार, राम राम. ओके, दिवसाची सुरुवात चांगल्या गोष्टींनी ऑलरेडी आपली झालेली आहे. ओके, तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्या गोष्टीची कल्पना आहे, that is operation Sindoor. Okay, आणि आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ओके काल एक मोठं अपडेट आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी सिडको एक्झामचे फॉर्म भरलेले होते, वर्ष उलटून गेलेलं होतं, अजूनही एक्झामचं काही अपडेट होतं नाही, बट शेवटी अखेर काल रात्रीला एक अपडेट आलेलं आहे की सिडकोच्या आता डेट रिलीज झालेल्या आहे. सिडको एक्झामच्या डेट रिलीज झालेल्या आहे. ओके, लवकरात लवकर आपण त्या टॉपिकवरती येऊया, बरोबर आहे. काय सिलेबस असणार आहे, काय एक्झाम पॅटर्न आहे, कोण कंडक्ट करणार आहे, 101 पद आहे, किती 101 टोटल नंबर ऑफ पोस्ट किती 101, आणि एई लेवलची पोस्ट आहे. ओके, असिस्टंट इंजिनियर सेम एक एक्झाम बस. ओके, एक एक्झाम द्यायची तुम्हाला, लाईक महाट्रान्सको. महाट्रान्सकोमध्ये पण एईची पोस्ट आहे, सिडकोला पण एईची पोस्ट आहे. महाट्रान्सको पण जूनमध्ये आहे, सिडको पण जूनमध्ये आहे, दोन्ही सेम पोस्ट आहे, बरोबर आहे. दोघांचं सिलेबस जवळपास सेम आहे आणि दोघांचं एक्झाम पॅटर्न सुद्धा जवळपास. ओके, पण या दोघांमध्ये इंटरव्ह्यूचं काहीही घेणं देणं नाही, बरोबर आहे. ओके, चलो सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओची. लक्षात घ्या, एक्झाम शेड्यूल सगळ्या कॅटेगरीज, ओके, जे काही डिफरंट कॅटेगरीज ऑफ पोस्ट होत्या त्या सगळ्यांसाठी एक्झाम शेड्यूल डिक्लेअर झालेला आहे. त्यामध्ये ओके आपल्या कामाचं असिस्टंट इंजिनियर सिव्हिल, ओके, पहिलंच assistant engineer civil, date of exam किती, 8 जूनला तुमचा हा पेपर असणार आहे. किती, 8 जूनला, एकाच डेटला तुमचा हा पेपर असणार आहे, एकाच दिवशी सगळ्यांचे पेपर या ठिकाणी होणार आहे. ओके, नंबर ऑफ अप्लिकेशन त्या ठिकाणी आलेले होते, बरोबर आहे. MIDCचं अपडेट, PMCचं, सिडकोचं हे जवळपास सेम टाइमला, PMC आणि सिडको जवळपास सेम टाइमला यांच्या रिक्रुटमेंट निघालेल्या होत्या. आता लक्षात घ्या, सुरुवात झालेली आहे. ज्या काही पेंडिंग रिक्रुटमेंट होत्या, ज्यांचे तुम्ही फॉर्म भरले आहे, वन बाय वन आता त्यांचे एक्झाम शेड्यूल डिक्लेअर होणार. ओके, आणि मी तुम्हाला सांगितलं पण होतं की जून जुलैमध्ये तुमचे PMC, MIDC, CIDCO यांचे पेपर होतील. ओके, जून जुलैच्या आधी शक्य नाही हे सुद्धा मी सांगितलं होतं. आणि पहिलं अपडेट या ठिकाणी सिडकोचं आलेलं आहे, जून महिन्यामध्ये हा पेपर आहे. तसंच याच्यानंतरचं अपडेट पेंडिंग रिक्रुटमेंट बद्दलचं येईल PMCचं, पुणे महानगरपालिकेचं. ओके, ते सुद्धा अपेक्षित आहे जून जुलैपर्यंत, जुलैपर्यंत त्याची सुद्धा एक्झामचं काहीतरी अपडेट येतील. म्हणून तुम्ही आता चांगल्या प्रकारे अभ्यास करा. ओके, तुमच्या नवीन जाहिराती सुद्धा येत आहे आता, ते नवी महानगरपालिकेची, नवी मुंबई महानगरपालिकेची सुद्धा आली, कल्याण डोंबिवलीची सुद्धा तुमच्याकडे आता जाहिरात येणार आहे. अशा जाहिराती सुरू आहे आता. आता फ्लो तुमच्याकडे आलेला आहे. एक्झाम आता होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. चांगल्या प्रकारे अभ्यास करा. 8 जूनला तुमचा हा पेपर असणार आहे. काय सिलेबस आहे तुमचा, तर बघा सगळ्यात पहिले एक्झाम पॅटर्न डिस्कस करू आपण आपला सिलेबस. काय सिलेबस तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. ओके, लक्षात घ्या. असिस्टंट इंजिनियर सगळ्यात पहिला strength of material, theory of structure, structural analysis, design of RCC and steel structure, म्हणजे पूर्णच्या पूर्ण स्ट्रक्चरल सब्जेक्ट हे तुम्हाला पूर्ण प्रकारे त्याच्यामध्ये दिलेले आहे. टॉस पण दिलेला आहे, SA पण दिलेला आहे, RCC पण दिलेला आहे, ओके, रेनफोर्स स्ट्रक्चर पण दिलेलं आहे, सगळंच दिलेलं आहे. ओके, त्याच्यामध्ये त्यांनी डिटेल सिलेबस सुद्धा या ठिकाणी टाकलेला आहे. ओके, कोणत्या कोणत्या पॉइंटवर प्रश्न विचारले जाणार, कॉलमवर, फुटिंगवर, ट्रसेसवर, steel beam, computer aided analysis, okay, याच्यावर सुद्धा प्रश्न. त्याच्यानंतर न्यूटन रॅप्सन्स टेक्निक, ओके, जे आपण इक्वेशन्स वगैरे ज्यांचे घेतो फाउंडेशन मध्ये, ओके, बायसेक्शन मेथड, हे सगळं detail one by one. Plastic analysis सुद्धा तुम्हाला आहे. ओके, स्ट्रक्चरल सब्जेक्ट मध्ये प्लास्टिक अनालिसिस सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. तर पुढचा सब्जेक्ट काय म्हणते बघा, construction planning and construction management, हा देखील तुमचा सिलेबस आहे. ब्रिज इंजिनिअरिंग सुद्धा तुम्हाला आहे, कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी सुद्धा तुम्हाला आहे, कॉन्क्रीट सुद्धा आहे, ब्रिज सुद्धा आहे, कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग अँड मॅनेजमेंट सुद्धा तुम्हाला दिलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर प्रिस्ट्रेस कॉन्क्रीट, कॉन्क्रीट पण आहे, प्रिस्ट्रेस कॉन्क्रीट पण आहे, ज्याचा तुम्ही कधी अभ्यास करत नाही, कारण की तुम्ही सरळ सेवेचा अभ्यास करत असताना, okay, WRD, WCD, PWD, prestress concrete तुम्ही कधीच अभ्यास करत नाही, असं तुम्ही कधीच केलं नाही की स्पेशलिस्ट प्रिस्ट्रेस कॉन्क्रीटच्या नोट्स आहे बा तुमच्याकडे, त्याचा तुम्ही अभ्यास केलेला आहे बा, नाही, पण आता तुम्हाला अभ्यास करावा लागेल जर तुम्ही सिडकोला टार्गेट करताय. सॉइल मेकॅनिक्स म्हणजे जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग, ओके, सर्वेइंग तुम्हाला दिलेलं आहे या ठिकाणी, इंजिनिअरिंग मटेरियल म्हणजे आपलं बिल्डिंग मटेरियलच, ओके, पण डिटेलमध्ये असेल या ठिकाणी. त्याच्यानंतर building planning and construction, engineering hydrology and fluid mechanics दोन्ही आहे, हायड्रोलॉजी पण आहे तुम्हाला आणि फ्लुइड मेकॅनिक्स पण आहे, इरिगेशन इंजिनिअरिंग पण आहे, बरोबर आहे. हे झाले तुमचे 11 सब्जेक्ट. त्याच्यानंतर roads and highway engineering, tunnel engineering and estimation, costing, valuation and tendering, असे पूर्णच्या पूर्ण सब्जेक्ट तुमच्या या ठिकाणी दिलेले आहेत. एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग मध्ये सगळंच आलं, वॉटर सप्लाय इंजिनिअरिंग पण आलं, वेस्ट वॉटर पण आलं आणि सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट पण आलं आणि पोल्युशन पण आलं, बरोबर आहे. एअर पोल्युशन, नॉईज पोल्युशन हे सगळं आता राहतील, बरोबर आहे. हा, त्याच्यानंतर बघा मेट्रो रेल्वे इंजिनिअरिंग मध्ये त्यांनी काय metro engineering, railway, okay, horticulture आणि एअरपोर्ट इंजिनिअरिंग सगळंच दिलंय तुम्हाला सिलेबसमध्ये. असा एकही सब्जेक्ट नाही की तुमच्या त्या या सिडकोच्या एक्झाम मध्ये आहे नाही, सगळंच तुम्हाला दिलं आहे. ए लेवलची महाट्रान्सको पण आहे, ए लेवलची सिडको पण आहे, दोन्ही पेपर जून मध्ये आहे. एक्झाम पॅटर्न जवळपास सेम आहे, फक्त मराठी त्याच्या महाट्रान्सकोला आहे, इंग्लिश फक्त सिडकोला आहे. ओके, म्हणून आपण जे आता बॅच सुरू केली आहे intentional passionate learning batch, IPL batch, okay, MAHATRANSCO AE साठी पण आहे ही आणि सिडको ई, कारण की जवळपास एक्झाम पॅटर्न यांचा सेम आहे. ओके, दोन्ही ए लेवलच्या पोस्ट आहे, त्याच इंटेन्शनली बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे. 24 एप्रिल पासून बॅचची सुरुवात झाली आहे.
ज्या विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त किती 2999 रुपयामध्ये याच्यामध्ये तुमचं सगळं टेक्निकल पण होणार आणि नॉन टेक्निकल पण होणार, सिडकोचं पण आणि महाट्रान्सकोचं पण. तर ज्याही विद्यार्थ्यांना या बॅचची इन्क्वायरी करायची आहे त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकतात. बरोबर आहे. हां, ही बॅच म्हणजे ही सिडको जी होती हे सिडको फक्त आणि फक्त इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी होती. महाट्रान्सको सुद्धा इंजिनिअरिंगसाठी, यामध्ये डिप्लोमाचे विद्यार्थी नव्हते. नंबर ऑफ अप्लिकेशन फॉर्म सुद्धा दोन्ही एक्झामला कमी आलेले आहेत. तसंच ज्या विद्यार्थ्यांना WRD किंवा ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची ADR batch join करायची आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये ही बॅच आहे. 8 मे पासून या बॅचला सुरुवात होत आहे, नवीन बॅच आहे 8 मे पासून. ज्या विद्यार्थ्यांना WRD किंवा ADR ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती तुम्ही कॉल करून बॅच एन्क्वायरी करू शकता. बरोबर आहे. आणखी काही अडचण असेल तर हे 3 नंबर तुमच्याकडे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. पेंडिंग रिक्रुटमेंटच्या अपडेट येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. महानगरपालिकेच्या जाहिराती मोठ्या प्रमाणात निघत आहे. बरोबर आहे. वन बाय वन सगळ्या टप्प्यातून एक एक जाहिराती येत आहे. आपलं काम आहे आता अभ्यासाला सुरुवात करणे. ब्रेक झाला असेल तुमचा, आता अभ्यासाला सुरुवात करा. 13-14 तारखेला BMC तुमचा पेपर आहे, त्याचे सुद्धा तुमचे हॉल तिकीट आलेले आहे. बरोबर आहे. त्याच्यानंतर तो पेपर झाला की जूनच्या पहिल्या हप्त्यात 8 तारखेला सिडको द्यायचा आहे, जूनच्या शेवटच्या हप्त्यात महाट्रान्सको द्यायचा आहे. जुलैमध्ये मोस्ट प्रॉब्ली तुमचा PMCचा पेपर राहतील आणि त्याच्यामध्ये तुमची WRD वगैरे जाहिरात सुद्धा अपेक्षित आहे. अभ्यास करा निवांत, चांगल्या प्रकारे कन्सिस्टंटली अभ्यास करा आणि आपलं सिलेक्शन लवकरात लवकर मिळवा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye, take care.